नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे शेजारीन सगुना. या कथेचा या अगोदर आपण आपल्या चॅनलवर एक भाग ऐकलेला आहे. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा दुसरा भाग सादर करत आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर काय घडलं काय नाही याचं सविस्तर वर्णन मी या अगोदरच्या भागामध्ये केलेलंच आहे. त्याच्यामुळं त्याच त्याच गोष्टी सांगून टाइम वेस्ट करू इच्छित नाही. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या पेजवरती जाऊन या अगोदरची कथा ऐकायची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर आनंद मिळेल याची मी तुम्हाला पुरेपूर खात्री देतो. चला तर मग पुढं काय घडलं हे तुम्हाला आता मी सांगत आहे. नाना माझ्याजवळून उठला आणि तो थेट माझ्या आईकडे गेला. त्यानं आईला बोलवलं. बाहेर बोलावून त्यानं आईला त्याची अडचण सांगितली. तो माझ्या आईला म्हणाला, काकू, आता मी माझ्या आईला घेऊन बाहेरगावी जात आहे, कारण तिला थोडासा त्रास होत आहे. त्याच्यामुळं तिला हॉस्पिटलला दाखवणं खूप गरजेचं आहे आणि घरामध्ये पप्पा पण नाहीत. माझी तरणी ताठी बायको एकटीच घरी आहे. सगुणाकडं लक्ष द्यायला आता घरात कोणीच नाही. त्याच्यामुळं मी खूप मोठ्या धर्मसंकटात अडकलो आहे. आता शेजार धर्म जर बघितला तर तुमच्याशिवाय मला बाकी विश्वास ठेवण्यासारखं माझ्याकडं कोणीच नाही. त्याच्यामुळं मी आता खूप मोठी आशा घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. आई त्याला म्हणाली, अरे तू कशाला टेन्शन घेतोस, जा तू बिनधास्त तिला घेऊन. सगुणाला मी माझ्या घरी बोलून घेते झोपण्यासाठी. संध्याकाळची तू अजिबात फिकीर करू नकोस. आम्ही सगळेजण आहोतच ना. मी आहे, माझे मालक आहेत, राजेश आहे. माझं घर म्हणजे तुझंच आहे असं समजून तू अगदी बिनधास्तपणे तुझ्या आईला घेऊन हॉस्पिटलला जा. त्यांची चांगली देखभाल कर. डॉक्टर काय म्हणतात काय नाही आम्हाला फोन करून कळव. आणि हो, तू सगुणाची अजिबात काळजी करू नकोस. जे काही व्हायचे ना ते तिकडं होऊ दे, आम्ही तिची पूर्णपणे काळजी घेऊ. एकतर मी तिला माझ्या घरी झोपायला बोलवून घेते किंवा राजेशला तर तिकडं पाठवून देते. आता नानाच्या मनातली गोष्ट आईनं हिरावून घेतली होती आणि मला सुद्धा तेच पाहिजे होतं. जसं आईनं त्याला सांगितले की मी सगुणाला माझ्या घरी बोलावून घेते किंवा राजेशला तर तिकडं पाठवून देते, त्याच्यामुळं नाना सुद्धा आता सुखावला होता. त्याला खूप मस्त वाटलं. आपल्याला जे काही पाहिजे ते आपल्या मनासारखं झालंय असं क्षणभर त्याला वाटून गेलं. नाना हळूच आईला म्हणाला, सगुणाच्याच मनावर सगळं काही. ती जर म्हणली तुमच्या घरी झोपायला येते तर येऊ द्या, परंतु जर आमच्याच घरी तिला झोपायला जर मिळालं ना तर आणखीन थोडंसं बरं वाटलं असतं. नानाला आई म्हणाली, का रे, तुझ्या घरी झोपायचं आणि आमच्या घरी झोपायचं काही फरक आहे का? आमच्या घरी तिला काही त्रास होणार आहे का? का आमच्याकडे जागा नाही का अंथरायला पांघरायला नाही? कशासाठी तू म्हणतोस की आमच्याच घरी झोपलं तर बरं होईल?
नाना लगेच आईला म्हणाला, तसं नाही काकू, तुमच्याकडच्या होणाऱ्या सोयीबद्दल वगैरे मी काहीच अजिबात संशयिक नाही किंवा तिला इथं काही अडचण होईल असं पण मला म्हणायचं नाही. मग आई त्याला म्हणाली, मग काय आहे सांग ना, काय अडचण आहे? तसं तो लगेच म्हणाला, तसं काही नाही काकू, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे घरामध्ये जनावर ढोरं आहेत, थोडासा पैसा पाणी घरामध्ये आहे. आता सगुणा जर तुमच्या घरी येऊन झोपली तर सगळं काही घर मोकळंच राहणार आहे ना. जनावराला कोणी सोडून घेऊन गेलं किंवा काही वेगळं घडलं, घरामध्ये चोर वगैरे आले तर त्यांच्याकडे कोण लक्ष देणार? त्याच्यामुळं मी म्हणत होतो की राजेशला जर तुम्ही तिकडं पाठवलं तर आणखी थोडीशी माझी पण सोय होईल, घराला राखणदार पण राहील आणि सगळी सोय पण होईल. आणि सगुणाला आपल्या आपल्या घरी घरी झोपायला काही अडचणच नाही ना. घराचा दरवाजा ती व्यवस्थितपणे बंद करेल. बाहेरच्या हॉलमध्ये किंवा समोरच्या पोर्चमध्ये राजेश एकदम मस्तपैकी झोपून जाईल. मी जिथं झोपतो ती जागा राजेशला. बाहेरच्या हॉलमध्ये पण झोपायला एकदम व्यवस्थित आहे आणि त्याच्या बाजूलाच जनावरांचा कोठा आहे. जरी काही अडचण आली, खुसरफुसर वाजलं, काही चोरा चिलटाची भीती वाटली तर राजेश उठू शकतो, इकडे तिकडे तो लक्ष देऊ शकतो. आणि शेवटी तुम्ही तर आहातच ना लक्ष द्यायला. आता तसं जर बघितलं तर नानाचं बोलणं आईला पटत होतं. आई म्हणाली, हो बाबा, तुझं पण बरोबर आहे. एक तर असलं मरणाचा दुष्काळ पडलाय, लोक बिचकल्यासारखे करतात, कधी चोरच येतात, कधी कोणाची जनावर सोडून घेऊन जातात, कधी कोणाचं घर फोडतात. एक ना अनेक अडचणी आहेत बघ. तुझे म्हणतोस ना, तुझं म्हणणं मला अगदी मनापासून पटलं आहे. ठीक आहे, तू जा तुझ्या आईला घेऊन हॉस्पिटल कर, तिथं ऍडमिट करायची गरज असेल तर ऍडमिट करून घे. आणि हो, इकडची काळजी तू अजिबात करू नकोस. राजेशला पाठवते, वाटलंच तर त्याचे पप्पा पण बाहेरच झोपतील. मग नाना अगदी बिनधास्त झाला. नानाला आता माहीत झालं की आपल्या पाठीमागं बघणार कोणीतरी आहे. आता माझ्या आईनं शब्द दिला म्हणजे तो ती काळ्या दगडावरची पांढरी रेष होती. काहीच अडचण नव्हती आता. नाना एकदम बिनधास्तपणे त्याच्या आईला घेऊन आता बिनधास्तपणे जाऊ शकत होता. नानानं माझ्याकडून पैसे तर अगोदरच घेतले होते, तर तेवढं असून सुद्धा आई त्याला म्हणाली, अरे नाना, तुला काही पैसे वगैरे लागले, काही मदत लागली तर बिलकुल सांगा, लाजू नकोस. हे जे दवाखान्याचं काम असतं ना ते खूप नाजूक असतं आणि दवाखान्याचं काम माणसानं कधीही एकदम बिनधास्तपणे करून घ्यावं. काही पैशा पाण्याची अडचण असली तर नक्की सांग. आता मला वाटलं कुठं नाना माझं नाव सांगून टाकतो की राजेशकडून पैसे घेतलो म्हणून. आणि तसं जर बघितलं, माझं नाव जर सांगितलं तर आई काही म्हणणार नव्हती. परंतु माझ्या मनामध्ये का थोडंसं माझं काळीज धकधक करत होतं. परंतु तेवढी मात्र नानाला जाणीव असावी. नानानं माझं नाव अजिबात घेतलं नाही. तो म्हणाला, नाही काकू, पैशाची सोय झाली आहे. त्यानं उपकाराच्या नजरेनं माझ्याकडे बघितलं, एक कटाक्ष त्यानं माझ्याकडे टाकितलं टाकला. मी त्याच्याकडे बघितलं आणि डोळ्यानेच त्याला धन्यवाद दिले. त्यानं माझं नाव घेतलं नव्हतं. मग तो निघून गेला. आई मला आईनं मला बोलून घरात घेतलं आणि मला म्हणाली, हे बघ, त्याच्या घरामध्ये पण थोडासा पैसा अडका असू शकतो, काही मालटाल असेल, अन्नधान्य असेल आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्याच्याकडे भरपूर जनावर आहेत. संध्याकाळच्या वेळेला चोरा चिलटाची भीती असतेच. तुझ्या पप्पांना पण मी बाहेर झोपायला सांगते. बाहेरच्या अंगणामध्ये बाज टाकून ते झोपतील. तुला थोडी जरी अडचण वाटली ना, तू बिनधास्तपणे हाक मार, तुझे पप्पा धावत लगेचच येतील. मी म्हणालो, काही यायची वगैरे काही गरज नाही. आणि हो, आपल्या गल्लीमध्ये असं पण कधी कुठं चोर आल्याचं मला आठवत नाही. चोरी होते ती पाठीमागच्या गल्लीत. त्या पाठीमागच्या दोन्ही गल्ल्या तशाच आहेत. तिकडचे लोक पण चांगले विचित्र आहेत, त्याच्यामुळं तिकडच्याच गल्लीमध्ये चोर असतात. एकतर तिकडं कुत्रे नाहीत आणि अंधार पण भरपूर आहे. चोरांचा सुळसुळाट तिकडच आहे. चोर पण तिकडचेच आणि गल्ली पण तशीच. आई हसली आणि म्हणाली, हो बाबा, आपल्या गल्लीमध्ये मात्र आतापर्यंत असं काही घडलं नाही बघ. मग मी आईला थोडंसं बोललो आणि म्हणालो, ठीक आहे, मी एकदा इकडं सगुणा काकूकडं जाऊन येऊ का? ती लगेच म्हणाली, काकू कसं काय म्हणतोस रे, कधी वहिनी म्हणतोस कधी काकू म्हणतोस. मी म्हणालो, काय ते म्हणण्यामध्ये काय असतंय, वहिनी म्हणलं काय आणि काकू म्हणलं काय, जाऊ दे, मी एक चक्कर मारून येतो आणि विचारतो नाना गेला का वगैरे. आई म्हणाली, हो जा ना, जाऊन बघून ये. मी हळूहळूपणे माझ्या घराचं गेट पास केलं. सगुणा वहिनीच्या घरी जाऊन पोहोचलो. घरी जाऊन पोहोचलो, बघितलं तर ती शृंगार करत होती. आता ह्या टायमाला कोणता शृंगार असेल बाबा, आता नट्टापट्टा करायचा हे काही वेळ आहे का? मी गुपचूप जाऊन उभा राहिलो आणि चोरट्या कटाक्ष टाकून तिच्याकडे बघू लागलो. तिनं मला दर्जात उभं राहिलेलं बघितलं आणि मला म्हणाली, काय राजेश, असा का उभा राहिलाच चोरासारखा? असं म्हणून ती हसली. मी सुद्धा मोठ्यानं हसलो आणि म्हणालो, हो वहिनी, मी आता चोरीच करायला होतो. ती मला म्हणाली, अरे लबाड, चोरी तर अगोदरच केला आहेस, आता करायचं काय राहिले आहे? मग मी म्हणालो, तुम्हाला तर माहित आहे ना मी चोरी केलो आहे म्हणून, मग आता तुम्ही मला कशाला विचारतायत, कशाला आलास म्हणून? मग तिने इकडे तिकडे बघितलं आणि मला म्हणाली, आताच तुमचे भाऊ नाना गेले ना? मग मी म्हणालो, कुठे गेले? जसं की मला काही माहीतच नाही. वहिनी लगेच मला म्हणाली, काय यार, तुम्हाला जसं की काही माहीतच नाही. मग त्यांनी घरी येऊन मला सगळं काही सांगितलं. तुम्ही त्यांना अडीच हजार रुपये दिले हे पण त्यांनी सांगितलं आणि तुम्ही त्यांना भरपूर मदत केलीत हे सुद्धा त्यांनी मला सांगितलं. मी म्हणालो, हो का? मग ती मला म्हणाली, हो ना, तुझा स्वभाव खूपच छान आहे बघ, कोणाला जिथं गरज पडल, ज्या गोष्टीची गरज पडल ती गोष्ट तू पुरवत असतोस. मी म्हणालो, हो ना वहिनी, आपल्याच्यानं जेवढी मदत करणं शक्य आहे ना तेवढ्या गोष्टी करत राहायचं, याच्यामध्ये तर सगळं काही असतं. मग ती मला म्हणाली, हो ना, मला पण थोडी मदत पाहिजे, माझी पण मदत जर केलंस ना तर मला पण खूप आनंद होईल. मी म्हणालो, हो तुम्ही सांगा, तुम्ही जी म्हणाल ना ती मदत करायला मी तयारच आहे, ती मदत करायसाठीच मी तुमच्याकडे आलोय. असं म्हणून मी थोडंसं हसलो. आता माझ्या हसण्याचा रोख तिच्या लक्षात आला होता. जसं मी खळखळून हसलो तसं ती सुद्धा निखळपणाने हसत होती आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर तिने तिच्या डोळ्याने दिलं होतं.
मी तिला लगेच म्हणालो, सांगा ना काय मदत पाहिजे. ती मला म्हणाली, आता मदत एवढा लवकर नको, थोडासा वेळ होऊ दे. थोडा वेळ झाला की मग मदतच मदत करायची आहे. मी तुझ्याकडून आज भरपूर मदत करून घेणार आहे. मी म्हणालो, हो ना, मी पण मदत करण्यासाठी आसुसलेलो आहे. खूप आतुर झालोय मी मदत करण्यासाठी. तुमची मदत करावी असं मला खूप दिवसापासून वाटत होतं, परंतु तो मात्र योग येतच नव्हता. आज कितीतरी दिवसांनी तो योग आलाय. ती मला म्हणाली, मग आलेल्या योगाला एकदम पूर्णपणे भरून काढणार ना? मी म्हणालो, हो ना, माझ्याच्यानं जेवढं शक्य आहे तेवढं मी करीन. मग ती मला म्हणाली, परंतु मला उपाशी मात्र ठेवायचं नाही. मी म्हणालो, वहिनी तुम्ही एक संधी तर देऊन बघा, मग बघा मी कशाला उपाशी ठेवतोय, कोण उपाशी राहते आणि कोण उपाशी ठेवते तेच बघू. फक्त तुम्ही मात्र मागे सरकू नका. ती मला म्हणाली, मी तर पाठीमागे सरकणाऱ्यापैकी नाहीच, कारण मी खूप दिवसापासून तुझ्याकडे बघते आणि खूप मोठ्या आतुरतेने या दिवसाची वाट बघत होते. रोजच मला वाटायचं आज नाही तर उद्या कधीतरी हा दिवस येईल. आणि माझ्या घरचं वातावरण तर तुला चांगलं माहीतच आहे. एक क्षणाचे सुद्धा मला उसंत नसते. घरी कुणी ना कुणी सततच असतं, त्याच्यामुळं मला काही वेळ पुरतच नाही. आणि जेव्हा कधी वेळ मिळतो ना तेव्हा कुणी ना कुणी माझ्यासोबत असतं. त्याच्यामुळं मनामध्ये किती पण इच्छा जरी असली ना तर त्या सर्व इच्छा, भावना सगळं काही एकदम दडचावून ठेवावं लागते. काय करावं, स्त्रियांचं आयुष्यच असं असतं. मी म्हणलो, वहिनी नाराज नका ना हो, आजची पूर्ण रात्र आपल्याकडे आहे, त्याच्यामुळं तुम्ही कशाला टेन्शन घेताय, तुम्ही एकदम बिनधास्त राहा. आता नाना तर गेलाच, आजची रात्र मात्र आपण पूर्णपणे रंगीत करू. ती मला म्हणाली, ठीक आहे. मग मी हळूच तिला विचारलं, नाना कुठेपर्यंत गेला विचारलं का? ती मला म्हणाली, आता तर ते घराबाहेर गेलेत, अगदी बस स्टॉपवर सुद्धा पोहोचलेत की नाही माहित नाही. आणि तुम्ही एवढ्या लवकर जर गडबड करत असाल ना तर मग मात्र काही कामाचं नाही. अतिघाई संकटात नाही, मराठी म्हणच आहे ना. मी म्हणालो, हो बाबा, त्यांना आपण रात्री साडेआठ वाजता कॉल करूत, म्हणजे कुठेपर्यंत गेलेत काय गेलेत असं आपल्याला विचारता येईल. ती मला म्हणाली, हो ना, तू बघ तुझ्या हिशोबानं, सगळं काही अगदी नियोजन व्यवस्थितपणे लागायला पाहिजे. आणि हो, काकू काय म्हणल्या, तुला झोपण्यासाठी इकडे पाठवते म्हणल्या की नाही, काही आडेवेडे घेत होत्या का? तसं घरामध्ये जी काही घटना घडली ती सगळं त्या घटनेचं सविस्तर वर्णन मी तिला सांगितलं. सगुणानं सगळं काही ऐकून घेतलं आणि ती भलतीच खुश झाली. तिनं चटकन उठून मला मिठीमध्ये घेतलं आणि मग म्हणाली, काय राजेश, सगळं काही अगदी मनासारखं होतंय बघ, फक्त आजची रात्र आपल्याला व्यवस्थितपणे मिळायला पाहिजे, मग झालंच. एकदा का आपण एकरूप झालो ना मग अधूनमधून सगळं काही आपल्याला मिळत राहील. मी म्हणालो, वहिनी एक विचारू का हो? ती म्हणाली, हो विचार ना. मग मी लगेच तिला म्हणालो, सगळं काही एकरूप एकदा झालं की नंतर रुटीन लागते असं म्हणतात, परंतु ही सुरुवात व्हायलाच एवढी का वेळ, एवढा जास्त वेळ का जातो हेच मला समजलं नाही. तशी ती मला म्हणाली, म्हणजे याच्या अगोदर पण कधी तुझं कोणासोबत सुरुवात झाला आहे का?
मी तिला चटकन म्हणालो, छे छे, असं अजिबात नाही रे बाबा. आपल्याला आत्तापर्यंत आपल्या आयुष्यामध्ये हा प्रसंग आलाच नाही. मी माझ्या बऱ्याच मित्रांचं फक्त ऐकूनच आहे. सुरुवात कशी झाली, सुरुवात होताना खूपच त्रास होतो, सुरुवात होतच नाही, अशा एक ना अनेक गोष्टी माझे मित्र मला सांगत राहतात. आता मला सुद्धा बऱ्याच वेळाला वाटतंय की आपली सुद्धा सुरुवात कुठेतरी व्हायला पाहिजे, परंतु तेवढं मोठं आपलं नशीबच नाही. ज्या वेळेला पण मी कधी कुठं सुरुवात करायचा प्रयत्न करतो त्यावेळेला नेमक्या वेळेला कुठंतरी मांजर आडवं जातं आणि ती सुरुवात त्याच ठिकाणी थांबते. वहिनी माझं बोलणं लक्ष देऊन ऐकत होती. मग ती हळूहळूपणे मला विचारत होती, म्हणजे याच्या अगोदर तुझं कधी कुठं झालंच नाही ना? मी म्हणालो, छे छे, तुम्ही जर आज सुरुवात करू दिला ना तर स्टार्टअप होईल, आणि जर नाही जर दिलं ना तर मग मात्र आजचा पण दिवस असाच वाया जाईल. मग ती मला म्हणाली, असं कसं काय वाया जाऊ देईन, मी आहे ना. परंतु एक अडचण आहे वहिनी. मी तिला एक प्रश्न केला. ती मला म्हणाली, काय अडचण आहे? मी तिला म्हणालो, कसं सांगू, मला काही समजत नाही. ती मला म्हणाली, अरे सांग ना, काय सांगायचंय आणि काय अडचण आहे, अगदी तू बिनधास्तपणे सांग, म्हणजे तुझी अडचण माझ्या लक्षात येईल. मी म्हणालो, वहिनी मला या गोष्टीतलं काहीच माहीत नाही हो, मी एकदम नवीन खेळाडू आहे. फक्त मी माझ्या मित्रांकडून ऐकलोय आणि व्हिडिओमध्ये बघितलेलं जे काही बघितलंय तेवढंच, परंतु ते प्रत्यक्षात मात्र प्रॅक्टिकल करता आलं नाही. मला थिअरी भरपूर माहीत आहे, परंतु प्रॅक्टिकलचा अजिबात अनुभव नाही. त्याच्यामुळं मला कधी कधी वाटतंय की सुरुवात होण्याच्या अगोदरच माझं टाइम टाइम फीस होतं की काय. जसं मी तिला माझं टाइम टाइम फीस होतं की काय असं म्हणालो तशी ती खळखळून हसली. एवढ्या मोठ्यानं हसली की तिच्या हसण्याच्या आवाजानं माझी आई बाहेर आली. अगोदरच माझी आई दरवाजात उभा राहिली होती. कधी येऊन बाहेर थांबली होती हे मी पण लक्ष केलं नव्हतं आणि सगुणानं पण. परंतु जशी आई बाहेर आली तसं सगुणानं तिचा आवाज बंद केला. आई म्हणाली, का ग, का हसतेस एवढ्या जोरक्यात? तसं ती म्हणाली, काय तुमचे चिरंजीव भयानक जोक मारला, असं म्हणून तिने ती बाजी उलटावली. काय घडलं काय नाही हे तिने आईला काही सांगितलंच नाही. मित्रांनो, आई मला म्हणाली, चल आता घरात जेवण वगैरे करून रिलॅक्स पैकी ये, आणखीन एवढ्या लवकर इथंच बसून काय करणार आहेस? मी म्हणालो, ठीक आहे, असं म्हणून मी आईच्या पाठीमागं घरामध्ये गेलो. मित्रांनो, आता मात्र सगुणाला दम धरत नव्हता. तिची नजर सतत माझ्या घराकडे होती. मी थोडं वेळ घरात जाऊन बसलो. अधूनमधून उठून मी खिडकीजवळ यायचो आणि सगुणाची हालचाल टिपायचो. तिचं पूर्ण लक्ष माझ्या घराकडेच होतं. जणू तिला वाटत असावं मी येतोय की नाही. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. कथा खूपच रोचक मोडवर येऊन थांबली आहे. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये लवकरच. तुम्हाला जर कथा आवडली तर कथेला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, ही कथा तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. Bye bye.